आता बोंबील टाकून घेत आहे. आता कडलेली आहे चांगली.
पडालाय छान.
कडाला.
बोंबलाचं असं सुकं बनलेलं असलं की एक घास सरस.
प्रज्ञू पण आलाय प्रांजूसोबत टेस्ट करायला.
मंडळी, आज बेत आहे आमच्या घरी बोंबील सुक्याचा. हे सुकटच आहेत बोंबील, पण आईने तिच्या पद्धतीने बनवले आहेत गावच्या स्टाईलने, बटाटा वगैरे घालून. तर किती छान वाटतंय ना. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. इकडे बघताय आई आहे, प्रांजू प्रज्ञा आहेत. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत आमच्या घरची एक रेसिपी. खास करून बरेच दिवस आईच्या हातच्या रेसिपी तुम्ही तुम्ही बघितल्या नसतील, कारण खूप सुरुवातीला आपल्या आईच्या हातच्या रेसिपी खूप साऱ्या साध्या सिंपल बऱ्याच जणांनी बघितलेल्या. तर आम्हाला कमेंट पण होता की आम्हाला आईच्या हातची रेसिपी दाखवा, बरेच दिवस नाही बघितले. तर आज आम्ही बनवणार आहोत बोंबीलचा सुक्का, म्हणजे सुके बोंबील आहेत त्याचा सुक्का करणार आहोत आईच्या पद्धतीने आहे.
हो.
मी गेलेलो मागे म्हसळ्याला, तर तिकडे मा सुकी मच्छी आणलेली, त्यातले बोंबील पण होते. तर बोंबीलची आज तीच तुम्हाला बघायला मिळणार आहे सुक्का. तर प्रांजू प्रज्ञाला पण आवडतात आणि घरात सगळ्यांनाच आवडतात. तांदळाची भाकरी आणि ते बोंबील असले की एकदम भारी. सो चला किचनमध्ये जाऊया आहे आणि बघून घ्या कशा प्रकारे करतात.
हो, चला जाऊया.
सो इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा.
तर इकडे बघता आई आहेत. तर आज आईंच्या हातची रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
नमस्कार. हो, आज
बरेच लोक कमेंट करत आईंच्या हातची रेसिपी दाखवा.
आज ते बोंबील सुकात बनवायचा.
सुके बोंबील आहेत ते जे आई भा हे बनवते सुके, म्हणजे त्या त्यांच्या पद्धतीने आई घालणार आहेत.
सुके बोंबील आहे ते सुके घालायचा. हां.
तर आता आपण पहिले बोंबील कापून घेऊया ना, छोटे छोटे तुकडे करून.
हो, पहिले कापून घ्यायचे साफ करून, नंतर मग
हां, साफ करून घेऊया. पुढची कृती तुम्हाला दाखवते. तर साहित्य काय काय घेतलंय, बटाटा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय आणि कांदे घेतले दोन, आणि इकडे थोडंसं वाटण आहे ते लागणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आई बनवणार आहे.
अशी मच्छी बिच्छी साफ करायला मग
हम्म, अशी मच्छी बिच्छी साफ करायसाठी खास कोयता आणून ठेवला आहे.
कोयता आणलेला आहे.
कधी गाव मुंबईला कधी मच्छी आणली की हा आपला कोयता बरं वाटतं.
हां, साफ करायला भेटतं अशी मग.
हां, तर आता हे असं आई बोंबील साफ करतायत.
हं.
चांगले आहेत ना बोंबीलही सुके?
हां, बोंबील चांगला सुकात मस्त.
हां, काय काय कसे ते ओलसर असल्यामुळे ते खराब होतात, पण हे चांगले सुकवलेले आहेत.
खराब.
बघा आई असे कट करते, एवढे एवढे साईजचे तुकडे करायचे.
त्यांना मग नंतर पाण्यात फुलं ठेवायची.
बघ. इकडे आई बोंबील साफ करतायत तोपर्यंत मी हे त्यांना कटिंग करून देते, कांदा वगैरे बटाटा वगैरे. बटाटा पण असा उभा उभा चिरून घ्यायचा आहे, उभा उभा चिरूच नाही.
हम्म, असं चांगलं.
इकडे मी बटाटे सालीसकट कटिंग केलेत, कारण का आई बोलले की सालसकटच घालायचे आणि त्या गावी अशाच पद्धतीने करतात, तर त्याच्यामुळे मी साल काढले नाही त्याची बटाट्याची. इकडे बघा आईने बोंबील छानपैकी साफ केला जाता. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवूया. अर्धा तास तरी बोंबील पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. आई आता इकडे चांगले बोंबलांना स्वच्छ धुवून घेत आहेत.
भिजलेत नाही बघा, अर्धा तास झाला भिजलेत आता बऱ्यापैकी.
हम्म, मस्त.
तुम्हाला जर जास्त वेळ असेल तर अजून पण जास्त वेळ ठेवू शकता, पण ते चांगले भिजले की शिजायला पण छान.
हम्म, ते
तर इकडे आमची बाकीची सगळी तयारी झालेली आहे. फोडणीलासाठी कांदा, टोमॅटो आणि इकडे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. तर आईच्या हातची रेसिपी असणार आहे ही.
आता स्वच्छ धुतला.
आज एक घास सरस जाणार आहे. तेल घालतात आई, बस झालं ना. आईंची पद्धत. लसूण,
हॅलो हॅलो
हॅलो, छान बनते बोंबलाची चटणी म्हणा किंवा बोंबील मसाला म्हणा, सुके बोंबील मसाला एक नंबर. आणि तांदळाची भाकरी असेल तर काय विचारूच नको, बरोबर नाही, एकदम भारी.
हो हो, त्याला
आणि मी पण काय काय गोष्टी आईकडूनच रेसिपी शिकल्यात बऱ्यापैकी, आणि त्यांचं बघून बघून करत असते.
टोमॅटो सगळं टाकून घे तव्यासाठी.
टोमॅटो घातलाय तर फ्राय होतो टोमॅटो पण. इकडे बघताय मसाल्याच्या डब्यामध्ये घरगुती मसाला आमचा, याच्यामध्येच आम्ही बनवतोय. मालवणी घरगुती मसाला दोन चमच किती घालायचा आहे, अडीच चमच, कारण आम्हाला तिखट थोडं जास्त लागतं.
हम्म. हळद, हां,
हळदी पावडर घातले, धना पावडर घातले, सगळे मसाले थोडे थोडे ॲड केले.
धना पावडर आहे.
वाटण केलेलं आहे कांदा खोबऱ्याचं भाजलेलं, ते आई बोलतात एक चमच घालूया, तर एक चमच ते घातलंय. आणि आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. ग्रेव्ही शिजायसाठी थोडंसं पाणी ॲड करायचं, बरोबर ना.
हम्म, आता
पाणी टाकू अजून,
टाक.
बस.
आता बोंबील टाकून घेत आहे. आता कंडेल हे चांगले कडाला.
हां, कड आलाय छान. बटाटे पण घालून टाकायचे घालायचे ना आता.
बटाटे घालता बरोबर.
चांगल्या थोडा हां थोडासा पाणी घालतो.
आता आपण ह्याला बोंबील शिजायसाठी थोडंसं पाणी घालणार आहोत. आणि आपल्याला थोडे जास्त पातळ नाही करायचं आहे, गुलथी बुलच बोलतात तसंच ठेवायचं आहे. फक्त शिजायपुरता पाणी घालायचं आहे.
पाणी
पाणी पूर्ण आटणार आहे शिजल्याच्या नंतर. थोडासा बटाटा थोडासा नरम झाला ना की आपण थोडा आंबटपणा पण घालायचा ना, थोडा एक दोन उसरीचं फोडं घालणार आहोत.
की आपण मीठ टाकूया. हां, आंबटपणा मस्त टाकायचं.
काय खेळतोय? काय खेळतोय प्रज्ञू? तुम तुझा कोणता कलर घेतलायस तू? हा, कोणता कलर तू घेतलायस?
Yellow.
Yellow. Good boy. कोण कोण खेळतोय?
Anna. Anna.
अण्णानं तू खेळतोय? अरे वा, साले.
One. खेळ
प्रज्ञू तू खेळ.
खेळ ते ठेव.
हा खेळा.
Five.
Five आले. सिक्स, परत सिक्स, फाय.
Five. One, two, three, four, five.
कोण जिंकणार?
Me.
हा,
Six, seven.
प्रज्ञूला पण सिक्स आले.
Three. One, two, three.
या साईडला आमची बोंबील शिजताय तोपर्यंत मुलं खेळ खेळतायत.
One,
लुडोचा आम्ही मागे जत्रेला गेलो होतो तेव्हा घेऊन आलो होतो थोडं टाइमपासला, मजा येते खेळायला.
one, two इथे ते ठेव.
मुलांना सुट्टी पण पडले सध्या क्रिसमसची, तर मग ते टाइमपास त्यांचा होतो छानपैकी.
चालव. One, two.
मस्त कड आलाय. आई चेक करतायत बटाटा थोडा शिजलाय का, थोडा शिजला तरी चालेल. हां शिजलाय थोडा. तर आता ह्याच्यामध्ये आपण आंबटपणा घालणार आहोत.
आमचं टाकताय आतमध्ये
हे आंब्याचे उसरी बोलतात त्याला ना, आपण गावाला बनवतो ते, ते उन्हामध्ये सुकवायचं मिठामध्ये घालून, त्याला आंबटपणा चांगला येतो ना.
दुसरी आमची गावाकडचे. हां, आंब्याची नंतर मग चांगला येतो.
हां, तर तेच आम्ही ह्याच्यामध्ये घातलंय. आणि मीठ घालायचं आहे नाही?
आता मीठ पण घालून घेता हाताबरोबर.
हां, मीठ घालून टाका आता. मीठ पण अंदाजाने घालून घेऊया. पाच दहा मिनटं, दहा पंधरा मिनटात होते ना भाजी तयार?
हो, आता काय लगेच ते पाच मिनिटात.
तयारी असली की लगेच होते. हे पाणी आटणार आहे पूर्ण.
एक उकळी आली की होईल लगेच.
तयार. दहा मिनटं झाले तर आपण चेक करूया. बोंबील हे बघा मस्त झाले, सुके झाले, छान रेडी झाले. बटाटा पण छान शिजलाय, मला दाखवते मी. हा बघा बटाटा पूर्ण शिजलाय आणि बोंबील पण छान शिजले. चेक करू शकता तुम्ही बघा, गरम आहेत म्हणून हात लावू शकत नाही, पण आपली भाजी रेडी झाली.
मंडळ रेसिपी तर तुम्ही बघितली असणार. आपले आपण आपल्या चॅनलवरती नवीन नवीन रेसिपी दाखवत असतो, त्याबरोबर आमचे मसाले पण आहेत. तर तुम्ही कोणी ऑर्डर केला नसेल मसाला तर अजून पण तुम्ही ऑर्डर करू शकता. तुमच्या घरपोच डिलिव्हरी कुरिअर करू. स्पेशल आगरी मसाला आहे. त्याच्यानंतर हा आहे गरम मसाला. इकडे आईंच्या हातामध्ये आहे तो घरगुती मसाले, स्पेशल मटन मसाला, स्पेशल फिश करी मसाला, अशा सगळ्या प्रकारचे आपल्याकडे मसाले मिळतील. त्यानंतर इकडे आहे काश्मीरी मिरची पावडर, कोकणी घरगुती मसाला, सगळ्या प्रकारचे मसाले मिळतील. कोणी ऑर्डर केली नसेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तर त्याच्यावरती जाऊन तुम्ही व्हॉट्सअप करा, त्याच्यावरती मेसेज करा आणि अजून काही माहिती हवी असेल तर तुम्हाला त्याच्यावरती आम्ही देऊ. कशी झाले, आवडली? प्रज्ञू पण आलाय आमच्यासोबत टेस्ट करायला.
तर मंडळी आता रेसिपी तुम्ही बघितलीत. आम्ही गेलेलो जत्रेला काल, तर जत्रेमधून आम्ही तिकडे काही शॉपिंग केलेली. तर बऱ्याच जणांना वाटतं की शॉपिंग काय केली ते पण दाखवा, तर त्यासाठी आम्ही तुम्हाला दाखवतो. जास्त काय सामान घेतलेलं नाही, जे लागतं घरात तेच सामान. तर त्या आता बघूया काय काय घेतलं आहे. आणि खूप मजा केली आम्ही त्या जत्रेमध्ये. आम्ही वरती गेलेलो तर एक नवीन एक काहीतरी आहे असं पाळण्यासारखं वरती जातं, एकदम खूप मजा आलेली. आणि इकडे बघा प्रज्ञू आहे, सगळे जण आहेत बसले तिकडे, अन्नाच पण आहे.
प्रज्ञू पण बसलेला पाळण्यामध्ये.
त्या दिवशी बाहेर गेला अण्णा, नाही तर तो पण आला असता.
आणि ते
हा बरोबर, तेव्हा बाहेर गेलो.
हां, त्या दिवशी बाहेर गेलेला, नाहीतर मग आम्ही खूप मजा केली असते तिकडे पण. नेक्स्ट टाइम बघूया. आता आहे मला वाटतं खारघरला कुठेतरी एक आहे, पण तिकडे पाळण्या वगैरे माहीत नाही, तिकडे पण काहीतरी ॲक्वेरियम असं काहीतरी आहे.
हो, आहे, दोन तीन दिवस आहे अजून.
हा ते काहीतरी, हा ते ह्याचं ना फिशचं काहीतरी असं फिश टँक होतं.
तर फिश टँक वगैरे आहेत तिकडे, बघूया नेक्स्ट टाइम. जा सबस्क्राईब बोलले जावा तिकडे, तर तिकडे प्लॅन करू कदाचित.
जाऊ.
तुला जायचंय बघायला फिश? हा ऑफिसला.
प्रज्ञूला जायचं आहे.
आता आपण काय काय खरेदी केले, काही लोकांनी कमेंट केल्या होत्या की तुम्ही जत्रेमध्ये काय काय खरेदी केले.
प्रज्ञूने काय घेतलं सगळ्यात पहिलं बघा, त्यात काय असतो?
Spiderman.
उघडायचं नाही, उघडायचं असतं.
हां, शार्पनर
शॉर्पनर आहे तो एक.
आपण शॉपनर इथून इथून हे करायचं,
आहे. हां,
उघडायचं ते बघ.
उघडू पण शकतो.
हम्म.
अरे
आतमध्ये कचरा जमा होणार, स्कूलमध्ये फेकायचं नाही, त्यात जमा करून घरी आणायचं.
हा,
पण
आणि माझा बर्गर
स्कूलमधली पोरं मागते.
प्रांजूला काय घेतला?
बर्गर
बाजूला पण
बर्गरवाला शार्पनर आहे,
किती सारखं आहे.
खूप छान वाटतं एकदम बघायला.
सेम बर्गर वाटतं, वरून एकदम फिनिशिंग मस्त दिले. हे इरेजर आहेत आणि आतमध्ये असं शार्पनर आहे, कचरा जमा होणार.
काय घेतलाय कटिंग बोर्ड, आमचा होता तो तुटला.
पहिला लय मोठा होता, ह्याच्या डबल होता, पण हा बरा आहे छोटासाच.
एक चम्मच घेतला, लाकडी चम्मच.
हा लाकडी पलीत आहे, छोटासा म्हणजे मीडियम साईजचाच आहे, एकदम जास्त मोठा नाही.
काढून
बरा पडला. कितला पडला?
तीस रुपये चम्मच घेतले,
तीस रुपयाला.
त्याला असं कापून जाऊया.
चमच घेतले, हे पण वीस रुपयाला, वीस रुपयाला आहे काहीतरी काहीतरी.
तीन आहेत. हा तीस का तीस रुपयाला होते.
आणि हां,
इकडे आईसाठी एक माझ्यासाठी घेतलंय मॅक्सी.
हे बघा, आता आई कधी घालणारच माहिती नाही, पण
अरे मला कपडे
हा.
त्यांना सांगितलं घ्या तुम्ही पण.
घालशील नाही?
हो हो घाल.
रात्रीचं वगैरे म्हटलं घालायचं, दिवसाचं ठीक आहे.
घरात बरं असतं ना, चांगलं असतं तर.
हा आईंची हा कलर घेतला आईला, तो आवडला.
हम्म. अल्टर करायला लागला मला वाटतं.
आणि मी हा माझ्यासाठी एक कलर घेतला.
कलर छान होते ना, मस्त मस्त होते कॉटनचे.
छान छान वाटतंय. हो
हा ना, हा मस्त रे.
बघ, म्हणजे दादरून आलेले ना, दादरवरून.
हा
दादरवरून आलेले ते. हे चम्मच घेतले खास करून मसाल्याच्या बॉक्समध्ये वगैरे, डब्यात वगैरे ठेवायला.
हे काय घेतलंय खाऊ बघा उघडून.
काय खाऊ आणलाय
आणि हे पापड घेतले आपण
कच्चा
हा ते
नाचणीचे.
कच्चा
नाचणीचे वापर घेतले.
हम्म. अर्धा किलो किती दीडशे रुपये ना?
दोनशे रुपये काहीतरी.
काय बघू बघू
दोनशे का दीडशे रुपये तिथं घ्या.
हा हा आणलाय खाऊ. तर हा काढा, प्रत्येकाने घ्या आता.
जत्रेचा
जत्रेतला खाऊ आणलाय.
मी अर्धा घे.
जत्रेतला खाऊ.
चपटा <laughs> चनाचोर,
ता
चनाचूर ना,
चनाचोर मिक्स आहे.
गोळा.
हे बघ
हे बघ,
बडीशेप बडीशेप
जे आहे मुखवास, याच्यामध्ये मस्त सगळ्या बडीशेप वगैरे सगळ्या.
मुखवास.
फक्त मला वाटतं बडीशेप नाही, बडीशेप घालूयात, मस्त वाटेल.
आहे बडीशेप मध्ये.
माझे पापड कुठे गेले?
नाही बडीशेप आहेत नाही, पण छान लागत होते. पंपकिन म्हणजे भोपळ्याचे बिया आहेत त्या.
हा अजून एक घेतले ते सदरे प्रज्ञूला.
काय भोपळ्याच्या बियांच्या बरोबर हे करतात बघ.
हे बघा
कलर छान निघालेत आणि कॉटन आहे पूर्ण, खादीच आहे.
दोन घेतले.
धुतल्यानंतर ते आणखीन भरतात चांगले.
हम्म, कॉटनचा हे आपण कॉटनचा.
नवे
हम्म, शिलाई मारायला लागेल मला वाटतं, त्यांची सिंगल शिलाई असते, पण चांगले टिकतात ते पण.
शिलाई मारायला. हां साडेतीनशेला दोन.
हम्म. चला आता ही झाली आमची शॉपिंग जत्रेतली.
मिठाई हे टेस्ट केलं का?
मिठाई बघूया.
मस्त होतं बघा खाऊन. त्याच्यामध्ये ते हे बिया आहेत ना, भोपळ्याच्या बिया बघा असतात ते आहेत.
हम्म, मस्त होतं.
छान आहे ना?
मस्त.
आणि हा गोड गोड चाट मसाला टेस्ट करून आहे कसा लागतोय.
छान आहे.
मग खाऊ.
तिखट तिखट
हम्म, आपण मस्त तिखट तिखट आहे.
मस्त आहे ना?
हम्म, तिखट खायला चटपटा.
चटपटा पोरांना पण आवडतो.
चटणी आयटम आहे.
हे बघितलं टेस्ट करून प्रज्ञू?
मी बघितलं,
पण तुम्ही खावा लय भारी आहे.
हां आता आपण हे भरून ठेवूया एका बरणीमध्ये.
खाल्ला.
मला बघूया
बघ
हां अन्नाला देते टेस्ट करायला.
डब्याला पण काय बरा आहे न्यायला.
हम्म
मस्त मस्त.
खायचं आपण.
छान आहे.
छान आहे.
असं जत्रेमधला भेटतो काय काय खाऊ. तरी बरंच होतं घ्यायला.
भरपूर काय ना काय होता. हम्म.
हा हा आम्हीच कन्फ्यूज होत होतो काय काय घ्यायचं म्हणून.
आता त्याचं उद्घाटन करायचं आहे.
हां आज उद्घाटन करूया.
सो मंडळी, आता बघितलं तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ, याच्यामध्ये रेसिपी आणि ह्या गोष्टी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला सगळ्यांना, भरपूर जणांना आपल्या फॅमिली व्हिडिओज आवडतात. तर असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओज फॅमिली किंवा आम्ही कुठे गावी जाऊ तेव्हा तिकडचे घेऊन येऊ. खास करून कोकणातले लोक गावाकडचे व्हिडिओज आपले असतात आणि मुंबईला की आपल्या रेसिपी आणि बाहेर आम्ही कुठे जिकडे जातो मार्केट वगैरे म्हणा किंवा आमचं डेली रुटीन वगैरे असं मी तुम्हाला शेअर करत असतो. आणि आपल्या संपूर्ण सं s for satish family खूप छान आहे. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या सगळ्या परिवाराकडून.
इंग्रजी नवीन वर्ष, इंग्रजी नवीन वर्ष, आपलं वर्ष मराठी वर्ष येणार आहे अजून.
हां
तर सगळ्यात तुमची सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ देत, तुमची सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ देत, तुमची सगळ्यांची भरभराटी होऊ देत.
बरोबर.
आणि दोन हजार तेवीस वर्ष सुख दुःख सगळ्यांचे असे दिवस गेले असतील, पण नवीन वर्ष आपण चांगली उमेद ठेवतो आणि अशा नोटवरती आपण नवीन वर्षाचे स्वागत करतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला थर्टी फर्स्टच्या दिवशी येतोय, सो एन्जॉय करा, पण स्वतःची काळजी पण घ्या. शक्यतो करून आम्ही ह्या वेळेस घरीच असतो, थर्टी फर्स्टला कुठेच जात नाही बाहेर, सोसायटीमध्येच करणार आहोत.
घरीच आहोत. हो, कुठे जात आम्ही फॅ सोसायटीमध्ये वगैरे.
त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्याला नेक्स्ट येईल.
हां.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत see you, tata, take care, bye bye.
Bye bye. Bye bye bye.
Bye bye.